गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नगरच्या सावेडी येथील संदेशनगर द्वारकामाई साई मंदिरात माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आयोजित केले जाणारे धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलेत. गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबरला भजन संध्या, महाआरती आणि महाप्रसाद आयोजित केला गेला. यावेळी नववधू रोशनी आकाश त्र्यंबके यांच्यासह मीराताई अनिल काळे, कावेरी प्रशांत पाटील, मनीषा अविनाश निकरड, रेखा धीरज उकिरडे आणि भाग्यश्री वैभव पोकळे यांच्या हस्ते साईनाथांची महाआरती झाली. तर हरिभक्तपरायण मा तर हरिभक्तपरायण नामदेव आप्पा बिलाडे महाराज यांचं प्रवचनही पार पडलं. महाराजांनी माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्षांपासून साई मंदिरात राबवल्या जाणाऱ्या धार्मिक उपक्रमांचं आणि महिलांसाठी आयोजित केल्या जाणाऱ्या विशेष कार्यक्रमांचं कौतुक केलंय. महाआरतीचा मान मिळाल्यानंतर नववधू रोशनी आकाश त्र्यंबके यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या माध्यमातून प्रभागात यापुढेही वेगवेगळे उपक्रम हाती घेण्याचा मानस आहे, असंही त्यांनी म्हटलंय.
आपल्या साई दरबारात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी धार्मिक सामाजिक कार्यक्रम होत असतात आणि आपल्या नागरिकांचा पण त्याला भ भरपूर असा प्रतिसाद असतो. इथून पुढेही असंच प्रतिसाद आम्हाला मिळावा आणि आपण विविध कार्यक्रम राबवणार आहेत. माझे सासरे सुनील त्र्यंबके यांना पण फार आवड आहे या गोष्टींची आणि साईंच्या आशीर्वादाने मला पण प्रोत्साहन चांगलं मिळतं आहे आणि सगळ्या नागरिकांनी आम्हाला प्रोत्साहन करावे.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या येथील श्री द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी बाबांची महाआरती, महाभंडारा तसेच विविध धार्मिक शैक्षणिक कार्यक्रम घेतले जातात. तसेच या गुरुवारी हबप आप्पा महाराज बिलाडे यांचे प्रवचन झाले. या प्रवचनानिमित्त वार्डातील सर्व नागरिक चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे प्रथम मनपूर्वक आभार. तसेच सर्वांनी आपल्या श्री द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आरतीसाठी यावी तसेच आण्याचा लाभ घ्यावा हीच मी सर्व विनंती करतो.
या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी असलेल्या साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या ठिकाणी प्रवचन, भजन, कीर्तन या प्रबो समाज प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवून त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम असतो, भंडारा आयोजित केला जातो आणि या भंडाऱ्यासाठी <clears throat> जे अन्नदान करणारे मानकरी असतात त्या सर्व मानकऱ्यांना साईबाबांची शाल दिली जाते आणि त्यांच्या पत्नींना या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने साडी देण्यात येते. आज या ठिकाणी जो कार्यक्रम झालेला आहे तो या भागाचे नगरसेवक माननीय सुनील भाऊ त्र्यंबके हे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. त्यांचा मुलगा चिरंजीव आकाश याच्या विवाहप्रित्यर्थ आज त्यांनी या ठिकाणी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या ठिकाणी जे अन्नदान त्या निमित्ताने झालेलं आहे, त्यामुळे आजचे मानकरी त्यांचा मुलगा आणि त्यांची नवीन सुनबाई हे आहे. आणि या ठिकाणी वर्षभर विविध प्रकारचे महिलांचा सन्मान, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्यांची धार्मिक टूर, त्यानंतर विविध प्रकारच्या स्पर्धा, गणेश उत्सव, नवरात्र असे विविध कार्यक्रम वर्षभर चालू असतात आणि सर्व उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारचे होतात. या सर्वांना मार्गदर्शन शहराचे आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी स्वतः असतात आणि ते मार्गदर्शन करतात. या ठिकाणच्या परिसरातील विकास कामांमध्ये त्यांचा खूप मोठा सहभाग आणि वाटा आहे. त्याबद्दल या सर्व साई संदेशनगर परिसरातील सर्व रहिवाशांच्या वतीने आमचे अध्यक्ष सुनील भाऊ त्र्यंबके तसेच आमचे चारही नगरसेवक बाळासाहेब पवार, विनीत पाऊल बुधे, निखिल वारे हे सर्वजण या ठिकाणी मदत करतात.
साई संघर्ष सम- प्रतिष्ठान या ठिकाणी दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी अ, साई संघर्ष नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबक आणि या सर्व भाविकांच्या प्रेरणेने या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. साई आरती होते आणि साई भजन, तसंच या ठिकाणी प्रवचन कीर्तनाचा कार्यक्रम होत असतो. आणि त्र्यंबके भाऊ हे सामाजिक, राजकीय आणि गोरगरिबांचे सहकार्य करून या ठिकाणी हा कार्यक्रम चालत असतो. त्यांच्या सहकार्याने गोरगरिबांना सहकार्य करणं आणि सामाजिक बांधिलकी त्यांची या वार्डामध्ये भरपूर आहे आणि ते वार्डापुरतंच नाही तर अनेक ठिकाणी ते गोरगरिबांना अन्नदान सहकार्य करत असतात. अशी त्यांची धार्मिक प्रवृत्ती आहे आणि धर्माला राजाला धर्माचा आश्रय असे व्यक्तीला आणि साई भक्त आहेत ते, त्यांच्यावर साईची साईची एवढी कृपा झालेली आहे की त्यांच्या जीवावर आलेलं, त्यांचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला होता, परंतु साई भक्त साईची कृपा असल्यामुळे त्या याच्यातून ते वाचलेत आणि त्यांना खरोखर <clears throat> साईचा अनुभव आला. साईबाबांनी त्यांच्यावर खरोखर कृपा केलेली आहे, म्हणून ते सामाजिक राजकीय कार्यात ते हिरिरीने भाग घेऊन आणि त्यांच्या पाठीमागे संपूर्ण समाज आहे. आणि ते नगरसेवक म्हणून एक पंचवार्षिक त्यांनी म्हणजे एक पंचवार्षिक त्यांनी काय केलं, हां एक पंचवार्षिक झाली त्यांनी. आणि आता या दुसऱ्या पंचवार्षिकला सुद्धा समाजाकडनं त्यांना खूपच प्रतिसाद असल्यामुळे ते ह्याही पंचवार्षिकमध्ये निवडणुकीसाठी भाग घेणार आहेत आणि निवडून येणारच, त्याबद्दल प्रश्न नाही, कारण की समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना दैविक सुद्धा दैवाचं सुद्धा त्यांना पाठबळ आहे. म्हणून ह्याचा जो कार्यक्रम झाला, धार्मिक प्रवचनाचा कार्यक्रम झाला, अन्नदानाचा कार्यक्रम झाला, असे दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी साई आरती होते, प्रवचनाचा कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि महाप्रसाद. तसेच ते धार्मिक अंग असल्यामुळे समाजामध्ये परिवर्तन होतं. ते म्हणजे थोडक्यात जसं गाडगेबाबांनी कार्य केलं त्या पद्धतीने ते कार्य करीत आहेत.
यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, विनीत बागुलबुद्धे, सुनील त्र्यंबके, देवीदास डहाळे महाराज, महादेव शिरसाट मेजर, एकनाथ खिलारी, ॲडव्होकेट प्रशांत मोरे, सूर्यनगर विठ्ठल रखुमाई मंदिर संस्थापक अध्यक्ष दानवे, पत्रकार तुकाराम कामठे, आकाश कोदे, सोनाली लोखंडे, सुभाष निंबाळकर यांसह मित्रपरिवार आणि साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.